VASTAVDARSHI.
आपल्यासोबत जोडलेले आहेत अचलपूर नव्हे तर जिल्ह्यातील एक अ, धडाडीचं व्यक्तिमत्व, एक बोलकं व्यक्- व्यक्तिमत्व, अ, अचलपूर शहरातील गावरान नाईन्टी या प्रसिद्ध यूट्यूब चॅनलचे संपादक श्री प्रवीण भाऊ तायडे. आपण त्याच्याशी या ही जी आता निवडणूक झाली आहे त्याच्याविषयी चर्चा करणार आहोत. आता जी ही निवडणूक झाली आहे इथे भाजपला भाजपचा जरी नगराध्यक्ष निवडून आला पण भाजपला नगरसेवक अ, निवडणुकीमध्ये मोठा पराभवाचा सामना करावा लागला. भाजप अ, पक्षश्रेष्ठी हा पराभव मान्य करत नसले तरी अ, सामान्य कार्यकर्ता थोडा दुखावलेला आहे. कसं पाहता यावर?
काहीच नाही, हे लोकशाही आहे, हे एक लोकशाही आहे आणि लोकशाहीत ह्या गोष्टी होतील. म्हणजे ज्या पद्धतीने प्रश्न विचारला की बा खालचे कार्यकर्ते पडले, अरे वरचा काँग्रेसचा उमेदवार पडला ना. इत्तेशाम नबील आणि शाकीर भाऊच्या मधात जर युती झाली असती, आज विजयाचा फरक काय पंधराशे अठराशे राहिलं असतं. त्याच्यापेक्षा म्हणजे एका इकडे जर वातावरण असतं तर बाकीची जी अँटी बीजेपी आहे त्याच्या इकडे गेले असते. म्हणजे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मतविभाजन पडले आहेत, त्याच पद्धतीनं काँग्रेसचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा सुद्धा मतविभाजनानं पडलाच नाही, यालाच तर लोकशाही म्हणतात. अरे मला एक सांगा, ज्या पद्धतीनं चला तुम्ही उभे राहणार मी उभा राहतो, अशाने निवडणुकाच होणार नाहीत ना. ह्या लोकशाहीचा सुंदर उदाहरण म्हणजे अचलपूर महानगर अचलपूर नगरपालिकेचा निवडणूक, हिंदूच्या मतविभाजनानं मुसलमान निवडून आले, मुसलमानाच्या मतविभाजनाने हिंदू निवडून आले. हे लोकशाही आहे, याचं काही दुःख वाटून घ्यासारखं काहीच कारण नाही आहे.
पण भाजपचे जे कार्यकर्ता आहे, सामान्य कार्यकर्ता, हे सोशल मीडियावर थोडे व्यक्त होत आहेत त्यांना किंवा भाजपने तिकीट वाटपामध्ये मोठा घोळ केलेला आहे, केल्याची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे.
हा. हा. हम्म. हम्म.
तर सोशल मीडियाचं कमेंट सेक्शन आपण पाहिलं तर त्यावर कमेंटचा उद्रेक पाहायला मिळत आहे. कसं पाहता?
नाही नाही, कसं आहे, सोशल मीडिया हे प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून कॉमेंट लोक करतीलच, कॉमेंट्स करतील. सर्वात पहिले तुम्ही फक्त नुसतं भाजपचे पडलेले उमेदवार पाहू नका, काँग्रेसचा पडलेला किंवा एम आय एमचा पडलेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पाहा ना. मतविभाजन हा सब्जेक्टच नाही आहे. हे सुंदर लोकशाहीचं उदाहरण आहे. याच्यामुळे तो पडला आणि त्याच्यामुळे हा निवडून आलेला आहे. कॉमेंट्स तर प्रत्येक जण करणार. जेव्हापर्यंत तुम्ही परिपक्व राजकारणी होणार नाही किंवा राजकारणात मा माणूस पडला म्हणून मी उद्विग्न होऊन त्याच्यावर कोणती कॉमेंट करील, असा काहीच विषय नसते. विषय हा असते की लोकशाहीमध्ये मतविभाजन होणे आहे आणि प्रत्येकच माणूस जर मी उभा केला, चला भारतीय जनता पार्टी म्हणजे काय, भारतीय जनता पार्टी उभा राहिला म्हणजे निवडून येतेच, हा साऱ्यात पहिले लोकांचा गैरसमज निघून गेलाय. भारतीय जनता पार्टीसाठी आणि स्थानिक वार्डात तुमच्या विकासासाठी कोणतं योगदान आहे हे लोकांनी पाहिल्याचे उदाहरण सुंदर एक सांगतो. एक पंधरा पंधरा ब मधून त्या ठिकाणून कल्लू महाराज दीक्षित सारखा एक माणूस निवडून आलेला आहे, जो माणूस आठव्यांदा नगरसेवक झालाय. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता, म्हणजे भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं म्हणून निवडून येते, हा टोटल गैरसमज काढून टाका. आणि मतविभाजन हा चॅप्टरच नाही. तुम्ही कोण्या पद्धतीनं तुमच्या वार्डासाठी योगदान देता, त्या वार्डात तुमचं काय काम आहे हे पण लोक मतदान करतात.
अ, आता येणारी जी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे ही भाजप कशा प्रकारे समोर जाईल असं काय वाटतं तुम्हाला पत्रकार नात्याने?
हा. अं, पत्रकार मतांनी तर मला असं वाटतं ज्या पद्धतीने सोशल मीडियावर सध्या सब्जेक्ट चालू आहे, भारतीय जनता पार्टीचे पक्षश्रेष्ठी नक्की याच्यावर विचार करतील आणि जे जे इच्छुक आणि इल- एकदम पात्र उमेदवाराला भारतीय जनता पार्टी नक्की तिकीट देईल. भारतीय जनता पार्टीनं तेच भूमिका करा आणि तेच भूमिका काँग्रेसने करा, तेच भूमिका प्रहारने करा, तेच शिवसेनेने करा, तेच राष्ट्रवादीने करा. भारतीय जनता पार्टीचे एका पर्टिक्युलर मी सब्जेक्टसाठी विषयासाठी बोलत नाही. सुंदर लोकशाही जर करायचं असेल तर पक्षनिष्ठ आणि वस्तुनिष्ठ व्यक्तिमत्व जर त्या ठिकाणी आलं तर निवडणुकीची मजा येईल ना राजावण्यात. एकतर्फी जर निवडणूक झाली तर सारे जण भाजपचं तिकीट घेतील, बाकी पक्षाला झोपली जातील ना.
हो, एक अशी चर्चा आहे की आपल्या देशातील जेवढे पक्ष आहेत त्यांना म्हणजे एकटा भाजप उरून पुरलेला आहे.
हा. हा. हम्म.
भाजपने काँग्रेस संपवली, भाजपने शिवसेना संपवली, पण आता अ, अशी एक चर्चा आहे की भाजपला भाजपच संपवणार आहे. एक पत्रकार म्हणून कसं पाहता यावं?
नाही नाही हे अत्यंत बरोबर आहे. भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने आयरामाची संख्या आहे, कारण भारतीय जनता पार्टी म्हणजे शाश्वत विजय हा एक गैरसमज झाला. आज तुम्ही ज्या पद्धतीने सांगत आहे भारतीय जनता पार्टी भारतीय जनता, अहो हाच काळ काँग्रेसमध्ये झाला. ज्या टाइमले स्वर्गवासी इंदिरा गांधी, नेहरू वगैरे, लाल बहादूर शास्त्री, ज्यावेळेस भा- काँग्रेस एकदा विशेष फ्लो मध्ये होते त्यावेळेस बाकी चिल्लर चालर पक्ष ऑटोमॅटिक काँग्रेससोबत हे हे असं होणारच आहे. प्रत्येकाचा एक टाइम असते. भारतीय जनता पार्टीनं देव, देश, धर्म ह्या तिन्ही गोष्ट ठेवल्या आहेत. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टी हे काही एकदम अं, चला बा स्वातंत्र्य काळासाठी उभी राहिली तसं नाही, तो काळ वेगळा, तर आज काळ वेगळा आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा जमिनीतून आलेला कार्यकर्ता पाहिजे, पण जे मोठ्या पक्षातून मोठ्या स्तरावरचे नेते एकदम येऊन राहिले आणि भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी डावलल्या जात आहे, तर येणाऱ्या कालखंडात भारतीय जनता पार्टीने नक्की विचार करा की आपण जर अशा पद्धतीचा तितंबा जर केला तर एक दिवस आपली परिस्थिती अशी होऊन जाईल, नाही तर काय होईल, भारतीय जनता पार्टी ए आणि भारतीय जनता पार्टी बी असं व्हायला नको.
हे होते गावरान नाईन्टीचे प्रसिद्ध यूट्यूब चॅनलचे प्रसिद्ध संपादक श्री प्रवीणजी दादा तायडे यांनी या नुकतीच झालेल्या नगरपालिका निवडणुकीचे सटीक विश्लेषण केलेले आहे.
VASTAVDARSHI.